हॅलो. प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. बाळूमामाचा
जेने शिवाचे कोदंड आवलीला केले दुखंड, श्रीराम प्रताप प्रचंड, काळे तोंड रावणाचे.
असो या ठिकाणी स्वतः असणारे हा शिवधनुष्य आहे. महादेवाच्या हातातला हा धनुष्य आहे. परशुरामानं स्वतः असणाऱ्या ह्या धनुष्यानं एकवीस वेळा क्षत्रिय पृथ्वी केलेली आहे. एकवीस क्षत्रिय ठेवलेला नाही असा असणारा हा धनुष्य आहे. एवढा मोठा बलाढ्य धनुष्य असताना सुद्धा प्रभू रामचंद्राच्या प्रतापानं, प्रभू रामचंद्राच्या कार्यानं एका धनुष्याचे दोन तुकडे झाले असे या ठिकाणी परिहार देतात.
पूर्ण न भरता कानडी हरे चाप भंगले कराडी, त्याच्या प्रतापाची प्रडी कोणी केवळी वानावी.
स्वतः असणारा हरिहर असणारा महा महादेवाच्या हातातला धनुष्य पूर्ण सुद्धा कानडी ओढून दिलेली नाही ना, अर्धीच कानडी ओढली होती आणि ते अर्धी कानडी ओढल्याबरोबर एका धनुष्याचे दोन तुकडे झाले. आणि एवढा प्रताप असणारा हा पुराण पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र आहे. हा प्रभू रामचंद्राचा प्रताप आहे म्हणून सांगतात.
जनक कुळेच्या कुळात माझा होईल श्रीरामाची बाधा, तेने वंश सार्थक माझा, हा धर्म तुझा ऋषीवर्या.
त्यावेळेस स्वतः असणारे जनकाच्या कुळामध्ये असणारे सीता माता असणारे भक्ती असणारे ती स्वतः असणारा प्रभू रामचंद्राची बायको होती. हे असणार स्वतः असणारा एवढा पुरुषार्थ कोणी दाखवलेला आहे? विश्वामित्रांच्या कृपा दृष्टीनं, माझ्या गुरुच्या दृष्टीनं, माझ्या गुरुच्या कृपेनं हा मला असणारे विश्वामित्राच्या कृपेमुळं स्वतः असणारी सीता माता प्राप्त झाली असे स्वतः प्रभू रामचंद्र व्यक्त करतात.
विश्वामित्रा तू धर्मात्मा, तुझे धर्मे भेटे श्रीरामा, तुझे निनुस्को त्या सर्व कर्मा, राम परमात्मा मज सुधरते.
त्यावेळेच स्वतः असणारे प्रभू रामचंद्राचे असणारे भाग असणारे पहिल्या ओवीत होते आणि दुसऱ्या ओवीत असणारे आताच्या ओवीत आहे ती सीता माता असणारे विश्वामित्राला उद्देशून बोलते की बाबा हा प्रभू रामचंद्राची आणि माझी भेट घालणं, प्रभू रामचंद्राचा आणि माझा असणार दाम्पत्याचं नातं जोडणार हा विश्वामित्रा खरं कार्य तुझंच आहे, तूच माझा विश्वर आहेस असा भाव व्यक्त करतात.
तुझे ऋण नाम विश्वामित्र, परी तू माझा परम मित्र, राम परमात्मा परम पवित्र, सुधरे स्वतंत्र तुझे.
त्यावेळेच स्वतः आदिमाया शक्ती त्या ठिकाणी भक्ती असणारे बोलू लागले, तुझं नाव असणार विश्वमित्र आहे, पण.